नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत टप्पा पाच दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर इयत्ता दुसरीची गणित विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सुरुवातीला संख्याज्ञान बघूया. यामध्ये अकरा स्तर आहेत. पह प्रश्न पहिला आणि दुसरा बघा. यामध्ये शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायचं आहे विद्यार्थ्यांना. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या व वस्तू क्रमाने मोजायला लावायच्या विद्यार्थ्यांना. त्यानंतर प्रश्न चौथा, यामध्ये आठ दगडांमधून चार दगड वेगळे करा असं दिलेलं आहे. प्रश्न पाचवा आहे, शून्य ते नऊ या अंकामधील चार, सहा, पाच, तीन, सात, एक संख्या कोणत्या ते विद्यार्थ्याला दाखवायला लावायचं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या अंकात लिहायला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने वाचायला सांगायचं आहे विद्यार्थ्याला. त्यानंतर प्रश्न आठवा, दहा ते वीस पर्यंतच्या वस्तू क्रमाने मोजा असं विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न नववा आहे, वीस दगडांमधून बारा, चौदा, एकोणीस, चौदा, अकरा असे दगड बाहेर काढायला विद्यार्थ्याला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या ओळखा आणि वाचा असं विद्यार्थ्याला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न अकरावा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या अंकात लिहायला सांगायचं आहे दिलेल्या डब्यांमध्ये. पुढे बघूया संख्यावरील क्रिया. यामध्ये तेरा स्तर आहेत. तर यामध्ये प्रश्न पहिला आणि दुसरा बघूया. वस्तूंचा वापर करून खालील बेरीज करा. तर दिलेल्या बेरजा ह्या वस्तूंचा वापर करून विद्यार्थ्यांना करायला सांगायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, यामध्ये बेरीज चिन्हाचा वापर करून बेरीज करा. तर या ठिकाणी विद्यार्थी बेरजेच्या चिन्हाचा वापर करतील आणि दिलेल्या अंकांची बेरीज करतील. त्यानंतर प्रश्न चौथा, राजकडे दोन चॉकलेट, रामूकडे तीन चॉकलेट, तर एकूण चॉकलेट किती? तर हे विद्यार्थी या ठिकाणी सोडून घेतील. प्रश्न पाचव्यामध्ये वस्तूचा वापर करून बेरीज करा. यामध्ये सुद्धा वस्तूंचा वापर करून विद्यार्थ्यांना बेरीज करायला सांगायचं आहे. प्रश्न सहाव्यामध्ये बेरीज चिन्हाचा वापर करून बेरीज करायला सांगायचं आहे. या ठिकाणी थोडे अंक मोठे घेतलेले आहेत. ह्यानंतर प्रश्न सातव्यामध्ये विलासकडे चार फुले होते, रुजलने तीन फुले त्याला दिले, तर विलासकडे एकूण फुले किती? तर या ठिकाणी काय करायचं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवून घेतील. प्रश्न आठवा बघा, वस्तूंचा वापर करून वजाबाकी करा. यामध्ये विद्यार्थी वस्तूंचा वापर करतील आणि दिलेली दिलेल्या अंकांची वजाबाकी करतील. ह्यानंतर प्रश्न नववा, वजाबाकी चिन्हाचा वापर करून वजाबाकी कर. तर शून्य ते पाचपर्यंतच्या अंकांचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह विद्यार्थी देतील आणि दिलेली वजाबाकी करतील. यानंतर प्रश्न दहावा, यामध्ये राधाकडे सहा फळे होते, वीरला राधाने चार फळे दिले, तर तिच्याकडे किती फळे राहिले ते या ठिकाणी विद्यार्थी लिहून घेतील. त्यानंतर प्रश्न अकरा आहे, वस्तूचा वापर करून वजाबाकी करा. नऊपर्यंतच्या अंकांचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे, तर विद्यार्थी वस्तूंचा वापर करून दिलेली वजाबाकी करतील. यानंतर प्रश्न बारावा आहे, वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करा. नऊपर्यंतच्या अंकांचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे, तर विद्यार्थी या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह वापरतील आणि दिलेल्या अंकांची वजाबाकी करतील. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे, यामध्ये मोनाकडे आठ गोट्या होत्या, तिने चार गोट्या दीपाला दिल्या, तर तिच्याकडे किती गोट्या शिल्लक राहिल्या? तर या ठिकाणी विद्यार्थी त्या प्रश्नाचं उत्तर लिहून घेतील. तर अशा प्रकारे ही इयत्ता दुसरीची गणित विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आहे. ह्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये इयत्ता तीन ते पाचच्या मराठी आणि गणित विषयाच्या प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन प्रश्नपत्रिकेसह. धन्यवाद.